आज साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्याशी बोलत आहेत. ही कोणतीही कल्पना नाही किंवा योगायोग नाही, तर ही स्वामींची हाक आहे. आज मी तुझ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आलो आहे. माझ्या बाळा, मी इथपर्यंत पोचलो आहे. माझे शब्द तुला ऐकू येत आहेत, तर लक्षात घे, आता तुझ्या परिवर्तनाची वेळ आली आहे. आयुष्यात होणाऱ्या परिवर्तनासाठी स्वामींनी तुम्हाला निवडलं आहे. होय, लाखो लोकांमध्ये स्वामींनी तुम्हाला निवडलंय, कारण स्वामींना माहिती आहे तुमच्या मनामध्ये सत्य, प्रेम, कष्ट करण्याची तयारी आहे. तुमचे मन तुटलेले असूनही, सर्व बाजूंनी निराशा असूनही तुमची स्वामींवरची श्रद्धा कमी झालेली नाही. तुम्हाला सामर्थ्यवान बनवण्यासाठीच आज स्वामी आलेले आहेत. प्रिय बाळा, तू कधी कधी चिंतेत असतोस. तो विसरतोस का की तुझ्यावर प्रेम करणारे स्वामी अजून तुझ्या सोबत आहेत. तुम्ही स्वामींची प्रत्येक गोष्ट ऐकता, स्वामींना स्वतःमध्ये अनुभवण्याचा प्रयत्न करता, स्वामींचे विचार जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करता. आज मी तुला हे सांगायला आलो आहे, आता तक्रार करू नकोस, आता अश्रू ढाळू नकोस, फक्त श्रद्धा ठेव, कारण आता ती वेळ आली आहे. मी तुला असा आशीर्वाद देणार आहे जो तुमच्या जीवनाची दिशाच बदलून टाकेल. प्रिय भक्तांनो, आज तुम्हाला स्वामी असं काहीतरी सांगत आहेत जे कदाचित तुम्हाला कोणीच सांगणार नाही. स्वामी तुमच्या आयुष्यात एक दैवी आत्मा पाठवणार आहेत. तो आत्मा तुम्हाला पूर्ण करेल, तुझ्या आयुष्यात असा प्रकाश टाकेल, तुझ्या आयुष्यात अशी शांती आणि असे प्रेम घेऊन येईल ज्याची तू कधीही अपेक्षा केली नव्हती. तुम्ही नव्याने स्वतःला ओळखू लागाल. ती व्यक्ती स्वामींकडूनच तुमच्यापर्यंत पाठवलेली असेल. तिथून तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. आत्तापर्यंत तुम्ही एकटेच संघर्ष करत होतात, पण आता नाही. आता स्वामींनी तुमची प्रार्थना ऐकली आहे, तुमची इच्छा स्वामींना माहीत झाली आहे. आणि हो, ऑगस्ट महिना लक्षात ठेवा. या महिन्यात तुम्हाला असे काही चमत्कारिक संकेत मिळू लागतील, तुम्हाला कळणारही नाही की तुमच्या आयुष्यात हे चमत्कार कसे घडत आहेत. लोक अचानक तुमची मदत करू लागतील. जी कामे महिनोन महिने अडकलेली होती ती कामे पूर्ण होऊ लागतील. ज्या लोकांकडून तुम्ही आशा सोडली होती तेच लोक तुमचा आदर करू लागतील. आणि हेच ते संकेत असतील जेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या आयुष्यात स्वामींचा आशीर्वाद मिळायला सुरुवात झाली आहे. पण लक्षात ठेवा, या चमत्कारांमुळे गर्विष्ठ बनू नका.
आता सर्व काही सोपे झाले आहे असे समजू नका. फक्त हे लक्षात ठेवा की तुमच्या साधनेचे फळ तुम्हाला मिळाले आहे. हे सर्व तुमच्या श्रद्धेचे प्रतिफल असणार आहे. मग आता तुम्ही विचाराल की हे सर्व कायमचं राहील का? तर स्वामींचं उत्तर असणार आहे, जोपर्यंत तुझ्या मनात श्रद्धा आहे, विश्वास आहे, तुझ्या कर्मात काहीही खोट नाही, सदैव कर्मात बुडालेला असशील, तोपर्यंत माझा आशीर्वाद कायम तुझ्यावर राहणार आहे. स्वामी आपल्यापासून दूर जात नसतात, तर आपणच स्वामींपासून दूर जात असतो. कारण तेव्हा आपण आपल्या दुःखांना स्वामींपेक्षा मोठं समजत असतो. पण नेहमी हे लक्षात ठेवा, परिस्थिती कितीही कठीण आणि मोठी असू द्या, पण ती परिस्थिती बदलणारे आणि आपल्याला आशीर्वाद देणारे आपले स्वामी समर्थ महाराज खूप मोठे आहेत. तुम्ही नेहमी विचार करताना की लाखो करोडो भक्तांमधून स्वामींनी मलाच का निवडले असेल, माझ्यात असे काय आहे ज्यामुळे स्वामींची कृपा माझ्यावरती झाली आहे? तर ऐकून घ्या, तुम्ही स्वतःला ओळखत नाही, पण स्वामी तुम्हाला तुमच्या जन्माच्या आधीपासून ओळखतात. तुम्ही जगापासून लपवलेले आणि एकांतात गाळलेले अश्रू स्वामींनी पाहिलेले आहेत. त्यांनी तुमचं कष्ट पाहिलं आहे, तुमचा प्रामाणिकपणा पाहिला आहे. स्वामींनी तुमची अशीही प्रार्थना ऐकली आहे जी तुम्ही तुमच्या ओठांवर कधीच आणू दिली नाही, पण ती प्रार्थना आपल्या हृदयातून थेट स्वामींपर्यंत पोहोचली आहे. जेव्हा तुम्ही इतरांच्या मदतीसाठी धावून जाता, स्वतःच्या घासातील घास काढून दुसऱ्यांना देता, ते सर्व स्वामींनी पाहिलं आहे. जेव्हा तुम्ही कोणाचे दुःख पाहून कळवळत असता तेव्हा स्वामी तिथेच उभे असतात. तेव्हा आपल्याला जाणवणारी कळवळ स्वामींनी पाहिलेली असते. जेव्हा तुम्ही हरलेले असता पण तरीही तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर उभा राहून हात जोडून स्वामी माझ्या प्रयत्नांना यश द्या असे बोलता, तेव्हा हे तुमचे बोलणे स्वामींपर्यंत पोहोचलेले असते. हे जग फक्त तुमच्या बाह्य रूपाला पाहतं, पण स्वामी तुमच्या अंतःकरणापासून तुम्हाला ओळखत असतात. स्वामी जाणतायत की तुम्ही अनेकदा घाव सोसूनही अजून खंबीर उभे आहात. मनात दुःख असूनही प्रेम करण्यावर तुम्ही विश्वास ठेवता. तुमचा आत्मा जो अंधारात असूनही प्रकाशाची वाट पाहतो. मग सांगा, अशा व्यक्तीला स्वामी कसे एकटे सोडतील? तुम्ही केलेला प्रत्येक जप, तुम्ही स्वामींची केलेली प्रत्येक सेवा, उपवास कधीही वाया गेलेले नाहीत. ही एक प्रकारची गुंतवणूक आहे जी तुम्ही स्वामींच्या विश्वासाबरोबर केलेली आहे. आता गुंतवणुकीबरोबर व्याज देण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच स्वामी आज तुमच्यासमोर आलेले आहेत. आज तुम्ही यशासाठी पात्र झालेला आहात, म्हणूनच स्वामींनी तुमची निवड केलेली आहे.
एक लक्षात ठेवा, स्वामींची कृपा ही कधीच एखाद्या मुसळधार पावसासारखी नसते जी अचानक येऊन सर्व काही भिजवून टाकेल. स्वामींची कृपा ही सकाळच्या धुक्याप्रमाणे आहे, जी प्रत्येक पानावर येते आणि त्याला चमकवून टाकते. तुम्हाला स्वामींची कृपा जाणवणार नाही, पण तुमचे संपूर्ण अस्तित्व टवटवीत करून टाकेल. प्रिय भक्तांनो, चमत्कार म्हणजे आकाशातून काहीतरी हातात पडणे नाही, तर जो व्यक्ती कालपर्यंत तुमच्यासोबत व्यवस्थित बोलत नव्हता तीच व्यक्ती आज तुमच्याशिवाय राहू शकत नाही. ज्या कामासाठी तुम्ही महिनोन महिने फेरे घालत होता ते काम फक्त एकाच दिवसात पूर्ण होईल. जिथे तुम्हाला पैशांची अत्यंत गरज असेल तेव्हा कुठल्या तरी अज्ञात मार्गाने पैसे तुमच्याकडे येतील. तुमच्या मुलाबाळांचे हट्ट पुरवले जातील. घरातील कलह शांत होतील. तुमच्या चेहऱ्यावर एक तेज येईल, जे पाहून लोक तुम्हाला विचारतील की आजकाल तुम्ही खूप आनंदी दिसत आहात, काय कारण आहे? तर लक्षात ठेव, हे सर्व स्वामींचे संकेत आहेत. ह्या सर्व गोष्टी स्वामींच्या लीलेचे स्वरूप आहेत. स्वामी थेट येऊन तुमच्यासमोर उभे राहणार नाहीत, पण स्वामी विविध रूपातून तुम्हाला भेटतील. कधी ते तुमच्या शेजारी असतील, कधी अनोळखी व्यक्ती बनून ते तुम्हाला मदत करतील. तुम्हाला फक्त डोळे उघडे ठेवून स्वामींना ओळखायचं आहे. स्वामी तुमच्या श्रद्धेचे बीज रुजवतील. तुम्हाला फक्त त्या बीजावर विश्वासाचे पाणी घालत राहायचं आहे. स्वामी तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती पाठवत आहेत, तर तो व्यक्ती कसा असेल ते पहा. तो व्यक्ती कोणी देवदूत किंवा सिद्ध पुरुष नसेल. तो तुमच्यासारखाच एक सामान्य माणूस असेल. कदाचित तो तुमचा एखादा मित्र असू शकतो किंवा तुमचा नवीन सहकारी असू शकतो किंवा एखादा असा अनोळखी माणूस असेल जो अचानक तुमच्या आयुष्यात येईल आणि तुमच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनेल. त्या व्यक्तीच्या येण्याने तुमच्या विखुरलेल्या विषयाला मार्ग मिळेल. तुम्ही ज्या गोष्टींबद्दल गोंधळलेला आहात त्याबद्दल तुम्हाला स्पष्टता मिळेल. तो व्यक्ती तुम्हाला मानसिक आधार देईल. जेव्हा तुम्ही खचून जाल तेव्हा तो तुम्हाला धीर देईल आणि म्हणेल, काळजी करू नकोस, स्वामी आपल्या सोबत आहेत. त्याच्या तोंडून निघणारे हे शब्द स्वामींनीच त्याला दिलेले असतील. तो तुम्हाला तुमच्या चुका दाखवून देईल, पण तुमचा अपमान करणार नाही. तो व्यक्ती तुम्हाला आरसा दाखवेल, पण तुम्हाला लाज वाटू देणार नाही. त्याच्यासोबत तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा जाणवेल. ती व्यक्ती सोबत असताना तुम्हाला तुमचे ओझे कमी झाल्यासारखे वाटेल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणं एक योगायोग नसून माझ्या आशीर्वादाचा एक भाग आहे. तुम्ही एकटे लढून थकला असाल म्हणून स्वामींनी तुमच्या सोबती त्याला पाठवलं आहे.
जेव्हा तुम्हाला त्याच्यासोबत कोणत्याही स्वार्थाशिवाय आपलेपणा जाणवेल, तेव्हा समजून जा की तो स्वामींचा देवदूत आहे. स्वामींनी पाठवलेल्या अशा व्यक्तीचा आदर करा, त्याला जपा. लक्षात ठेवा, सोनं खाणीत मिळतं, पण त्याला शुद्ध करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण सोडू नका, कारण श्री स्वामी समर्थ हा फक्त एक मंत्र नाही, तर ही एक शक्ती आहे. एक अशी शक्ती जी तुम्हाला पावला पावलावर आशीर्वाद देत राहील. हा मंत्र प्रत्येक संकटापासून तुमचे संरक्षण करेल. कामात असताना, बसताना, चालताना, बोलताना मनातल्या मनात स्वामींचा जप करत राहा आणि मग बघा तुमचं मन कसं शांत आणि निर्भय होतं. माझ्याच नशिबात अशी गोष्टी का होतात, माझ्याच वाट्याला एवढं दुःख का आहे, अशी तक्रार करणे बंद करा. जे घडतंय ते तुझं कर्मच आहे आणि यातून काहीतरी चांगलं होणार आहे असा विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही तक्रार करणे बंद करता तेव्हा तुम्ही समाधानी झालेले असता आणि समाधानी असलेल्या मनामध्येच स्वामी वास करत असतात. सेवा करा, पण फक्त पैसे देणे याला सेवा म्हणू नका. भुकेल्या व्यक्तीला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या. कोणाचे दुःख हलके करण्यासाठी चार प्रेमाचे शब्द बोला. कोणाच्या तरी चेहऱ्यावर तुमच्यामुळे आनंद येऊ द्या, हीच खरी स्वामींची भक्ती आहे. जेव्हा तुम्ही इतरांची सेवा करता तेव्हा ती स्वामींची सेवा झाल्यासारखे होते. ज्यांनी तुम्हाला दुखावलं आहे त्यांना मनातल्या मनात माफ करून टाका. त्या व्यक्तीबद्दल राग आणि द्वेष मनामध्ये ठेवू नका. जेव्हा तुम्ही स्वतःला मोकळे करता तेव्हा तुम्ही आशीर्वादासाठी तयार झालेला असता. स्वामींची साधना तुम्ही करत राहा, मग बघा तुमच्या आयुष्यात प्रगतीची गाडी कशी पळत राहते. इतकं सगळं असूनही जेव्हा तुमचं एखादे काम अपूर्ण राहील तेव्हा तुमच्या मनात शंका येईल की खरंच स्वामी माझ्याबरोबर आहेत का? तेव्हा लक्षात ठेवा, रात्रीनंतर जसा दिवस येतो तसंच स्वामींचा आशीर्वाद कधीही मागे सरत नाही. तुम्ही केलेली प्रार्थना, जप, पूजा याचे सर्व काही फळ तुम्हाला एकाच वेळेस भरपूर मोठ्या प्रमाणात मिळत असते. तुमच्या आयुष्यात येणारी छोटी मोठी संकटे ही ढगांसारखी आहेत, जी काही काळानंतर निघून जातात, पण उजेड हा कायम राहणार आहे. जेव्हा संकट येईल तेव्हा घाबरू नका, डोळे मिटून स्वामींचा धावा करा. संकट आल्यानंतर हे वाक्य बोला, स्वामी ही तुमची परीक्षा आहे आणि या परीक्षेत मी पास होणार आहे. तुम्ही फक्त मला सामर्थ्य द्या. तुमचा हा विश्वासच तुम्हाला खूप मोठी ताकद देईल. तुम्ही कधी अडखळाल, पण स्वामी कधीही तुमचा हात सोडणार नाहीत.
स्वामी एका शिल्पकारासारखे आहेत, जे दगडावर घाव घालून त्याची सुंदर मूर्ती तयार करतात. आता स्वामींनी तुम्हाला दिलेले वचन पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. येत्या काही दिवसातच तुम्हाला चमत्कार दिसू लागतील. तुमचे मन आपोआपच आनंदी होऊ लागेल. तुम्ही लवकरच सुखासमाधानाचे आयुष्य जगू लागाल. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा, जप करत राहा.